मुंबई गोवा महामार्गाला पर्यायी मार्ग म्हणून तयार झालेला महाड विन्हेरे, दापोली, खेड दिशेला जाणारा मार्ग गेली अनेक वर्ष ठेकेदारांच्या देखभाल दुरुस्तीमुळे सुसज्ज अवस्थेत आहे. मात्र वळणांवरील अनियंत्रित वेग, एसटीच्या टायरची दुरावस्था अशा अनेक कारणांमुळे पहिल्याच पावसामध्ये सातत्याने अपघात होत आहेत. या अपघातामुळे तालुक्यातील एकमेव सुसज्ज रस्ता बदनाम होत आहे. महाडमधून दापोली आणि खेड दिशेने जाणाऱ्या मार्गावर पडणाऱ्या पावसामुळे तीव्र उतारावर वाहने घसरून अपघात होत आहेत. मागील आठ दिवसात या मार्गावर एसटीचे दोन तर इतर वाहनांचे असे एकूण सात अपघात झाले आहेत. आज सायंकाळी दोन एसटीमध्ये झालेल्या धडकेमध्ये देखील चालकासह प्रवासी जखमी झाले आहेत. महाड विन्हेरे दापोली मार्ग हा मुंबई गोवा महामार्गाला पर्यायी मार्ग म्हणून सुरू झाला होता. सन दोन हजार पाच मध्ये महाडमध्ये आलेल्या महापुरादरम्यान या मार्गाचा अवलंब करण्यात आला होता. त्यानंतर कशेडी घाटामध्ये घाट खचण्याचे प्रमाण वाढले होते. अशावेळी देखील चाकरमान्यांना महाड, दापोली, खेड या रस्त्याचा वापर करणे सोयीस्कर झाले होते. यामुळे या मार्गाचे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने झाले होते. गेले अनेक वर्षांमध्ये सातत्याने होत असलेल्या देखभाल दुरुस्तीमुळे हा रस्ता अत्यंत गुळगुळीत आणि प्रवासाला सुखकर होता. डांबरी रस्ता असल्याने या मार्गावरून वाहनाची वर्दळ देखील वाढली होती. मात्र गेली आठवडाभरामध्ये सातत्याने पाऊस पडत असल्याने पडलेल्या पाण्यामुळे वाहने घसरण्याचे प्रमाण वाढले आहे. गुळगुळीत रस्ता असल्याने वाहन चालकांचा वेग देखील अधिक असल्याने वाहने नियंत्रणात आणणे कठीण जात आहे. यामुळे हे अपघात होत असल्याचे जाणकारांचे म्हणणे आहे. महाड तालुक्यात अशा प्रकारचा एकमेव रस्ता असल्याचे दिसून येत आहे. सन दोन हजार पाच पासून या रस्त्यावर वाहनांची वर्दळ देखील वाढली आहे. मात्र रस्ता सुसज्ज आणि सुस्थितीत ठेवण्याकडे या रस्त्याचे देखभाल दुरुस्तीचे काम ज्या एस एम सी कंपनीकडे आहे त्या कंपनीने जातीने लक्ष दिले आहे. यामुळे गेली अनेक वर्ष हा रस्ता सुस्थितीत राहिला आहे. डांबरी रस्ता असल्याने रस्त्यावर वाहन चालवताना वाहन चालकांना देखील कोणत्याच प्रकारचा त्रास होत नाही. यामुळे या मार्गावरून वाहन चालक देखील अनियंत्रित वेगाने वाहन चालवत आहे. खेड आणि दापोलीकडे जाणाऱ्या पर्यटकांना या रस्त्याचा अंदाज येत नसल्याने हे वाहनचालक वळणांकडे दुर्लक्ष करत वाहन चालवत असल्याने अपघात होत आहेत. त्यातच एसटीच्या झालेल्या अपघातांमध्ये एसटीच्या चाकांची दुरावस्था झाल्याचे दिसून आले.
काल सुद्धा माझी गाडी स्लिप झाली, पण दुर्दैवाने मी वाचलो गाडीमध्ये. अशा पद्धतीचा हा आठवा अपघात आहे आणि शासन कुठली किंवा इथलं प्रतिनिधी कोणीही इथं दखल घेत नाही. ही दुर्दैवी गोष्ट आमच्यासारख्या नागरिकांसाठी. त्यामुळे मी हात जोडून विनंती करतो की आपल्याला की इथले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी ह्याच्यावर दक्षता घ्यावी, अन्यथा नागरिक हा आता खरंच संतापाची लाट आहे आमच्यासाठी. तर हा सरळ आठवा दिवस आमच्या नजरेसमोर बघतोय आम्ही.
काय याचं कोणी कोणी बोलत नाही. म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळ चालू आहे ह्या रोडमध्ये. ठेकेदार किंवा कॉन्ट्रॅक्टर फक्त आता हे गतिरोधक आले, गतिरोधक ही कोणाला कल्पना नाही कुठले.
आहे. रस्त्यावर पावसाचे पाणी आल्याने वेगाने चालवणारी वाहने घसरत आहेत. वाहन चालकांनी देखील या परिस्थितीकडे लक्ष देऊन वाहन नियंत्रित वेगात चालवणे गरजेचे आहे. धन्यवाद. नवनवीन बातमी बघण्यासाठी Baban Shelar Talk Show चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.